New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अयोध्या कॉलनीतील बंद बंगल्यात मध्यरात्री झालेल्या मोठ्या घरफोडी प्रकरणाचा शिवाजीनगर पोलिसांनी केवळ काही तासात पर्दाफाश केला. रात्रंदिवस तपास करत गुन्हे शोध पथकाने रेकॉर्डवरील गुन्हेगारासह दोन संशयित आरोपींना अटक करून चोरीतील सर्व मुद्देमाल जप्त केला. आकाश राजेंद्र देशिंगे, वयवर्ष बावीस, राहणार शहापूर, अविनाश उर्फ मनोज विजय वाघमोरे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार पाचोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या दोघांना आज न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. सौ विमलादेवी शंभूनाथ केशरवाणी, वयवर्ष त्रेपन्न, यांच्या अयोध्या कॉलनीतील बंगल्यात शनिवारी दिनांक पंधरा रोजी पहाटे चोरी झाल्याचं उघडकीस आलं. चोरट्यांनी दुसऱ्या मजल्यावरील दोन खोल्यांचं कुलूप तोडून दोन लोखंडी तिजोऱ्या फोडल्या आणि मोठ्या प्रमाणात सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम लंपास केली. सुमारे अकरा लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला होता. जप्त मुद्देमालात सोन्याचे झुमके, मंगळसूत्रे, नेकलेस, चेन, माथाबिंदी, अंगठ्या, बाली व टॉप्स, सोन्याच्या पट्ट्या, सातशे ग्रॅम चांदीची नाणी, बिस्किटे, पैंजण आणि रोख सहा हजार रुपये यांचा समावेश होता. भागातील सीसीटीव्हीत दोन चोरटे बॅगांसह घरातून बाहेर पडताना दिसले. पुढे ते कलानगर मार्गावरून येणाऱ्या रिकाम्या ट्रॅक्टर ट्रॉलीत बसून जातानाही स्पष्टपणे कैद झाले होते. याच आधारावर पोलिसांनी तपास करून रेकॉर्डवरील गुन्हेगार आकाश देशिंगेकडे कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. मात्र त्याच्याकडे अर्धाच माल सापडला. उर्वरित मुद्देमाल घेऊन अन्य संशयित अविनाश उर्फ महेश वाघमोरे छत्रपती संभाजीनगरला गेल्याची माहिती मिळताच पोलीस पथक तातडीनं तिकडे रवाना झाले. वाघमोरेचा मोबाईल बंद असल्याने शोध अधिक कठीण झाला. सकाळी मोबाईल सुरू होताच लोकेशन मिळालं आणि त्याला रविवारी दुपारी अटक करण्यात आली. आज पहाटे त्याला इचलकरंजीत आणण्यात आले. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक प्रवीण साने, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, सद्दाम सनदी, शिरीष कांबळे आदींचा सहभाग होता. या पथकाला विशेष बक्षीस दिलं जाईल, असं अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी सांगितलं. यावेळी पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड उपस्थित होते.
अयोध्या कॉलनी इचलकरंजी या ठिकाणी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेस घरफोडीचा प्रकार झालेला होता. सदर घटनेची माहिती मिळताच त्या ठिकाणी तात्काळ शिवाजीनगर पोलीस स्टेशननी दोन पथकं त्या ठिकाणी स्थापन केली आणि सी सी टी व्ही असेल किंवा तांत्रिक माहिती व गोपनीय बातमीदार असे सर्व माहितीचा त्या ठिकाणी वापर करून या गुन्ह्यातील दोन आरोपींना त्या ठिकाणी बारा तासांच्या आतमध्ये अटक केलेली आहे आणि गुन्ह्यामध्ये अकरा लाख सोळा हजारांचा मुद्देमाल गेलेला होता. शंभर टक्के मुद्देमालाची त्या ठिकाणी या दोन आरोपीकडून रिकव्हरी करण्यात आलेली आहे आणि सदर दोन आरोपींनी ज्या पद्धतीने हा गुन्हा केलेला आहे त्यावरून मी नागरिकांना देखील आवाहन करू इच्छितो की त्या ठिकाणी आपण असे संशयित कोणी फिरताना आजूबाजूला दिसत असतील किंवा आपल्याला काही त्या ठिकाणी आढळत असेल तर तात्काळ पोलीस स्टेशनला आपण इन्फॉर्म करावं. जय हिंद.